आज आपण बघणार आहे भाजीपाला विकून हे मामा महिन्याला किती पैसे कमवतात. तर नमस्कार मित्रांनो, मी महेश. आज आपण आलोय भाजीपाला व्यवसायाला भेट देण्यासाठी. 6 वर्षापासून हे मामा भाजीपाल्याचा व्यवसाय करताय. मामाला रोज सकाळी 5 वाजता उठून मंडीत जावं लागतं, कारण मंडीतून होलसेलमध्ये भाजीपाला आणावा लागतो. मामा दिवसभरात 2 टाइम सकाळ संध्याकाळ भाजीपाल्याची गाडी लावतात. सकाळी 8 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 9 असा मामाचा रोजचा रुटीन असतो. तरी कमीत कमी रोजचा यांना 4 ते 5 हजारापर्यंत माल आणावा लागतो. या व्यवसायातून मामा सर्व खर्च वगैरे जाऊन महिन्याला 30 ते 40 हजार रुपये कमवतात.
तर मामा, या व्यवसायात म्हणजे तुम्ही महिन्याला समजा सर्व खर्च पाणी जाऊन तुम्हाला तरी किती पैसे कमवतात तरी महिन्याला?
30-40 हजार राहते कशी सगळं जाऊन.
सर्व खर्च पाणी जाऊन 30-40 हजार रुपये राहतात तुम्हाला.
मामाचं कस्टमर सोबत बोलणं चालणं चांगलं असल्यामुळे मामाकडे कस्टमर पण खूप येतात.
काय सांगाल तुम्ही लोकांना, व्यवसाय करायचा असेल तर काय सांगाल?
काय नाही, चांगलं आहे, काही टेन्शन नाही. मन लावून धंदा करा, कस्टमरला चांगला बोला, कस्टमरला काही काही मुद्द्याला भाव द्यायला लागत, काही कस्टमरला काही आपल्या भावात काही त्यांच्या भावात गिरायकास आली पाहिजे ना आपल्याकडं.
कस्टमर येणार तुमच्याकडे. त्या हिशोबाने. राईट.
हा, की कस्टमरला काही उलटून बोलू नका, काही बोलू नका. समोर चिडला बी तर आपण समजून घ्यायला पाहिजे.
समजून घ्या, समजून घ्या.
काही मग कस्टमरचं मन दुखलं नाही पाहिजे. एक कस्टमर पण दोन कस्टमर दोन घेऊन येतं, दोनचे चार घेऊन येतं, असं करता करता व्यवसाय वाढून गेला माझा. तर माझा छोटा गाडा होता पहिले.
भाजीपाला व्यवसायाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि असेच वेगवेगळे business व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यापेक्षा अजून वेगवेगळे business आपण दाखवणार आहे.